एक अनोळखी तरी पण का वाटतंय तुझं आणि माझं नातं पूर्वीचे किती ऋणानुबंध जुळले, शांत हे किती. ना नाव माहीत होतं ना गाव माहिती होतं, तरी पण का वाटतंय भेटलो होतो आधी कधी. कळालेच नाही मला तू कधी आवडलीस, समजलेच नाही मी तुझा कधी झालो. एक अनोळखी म्हणून सोडून जाऊ नको, प्रीत आहे हृदयाची तोडू नको. एक अनोळखी म्हणून विश्वास सोडू नको आणि आपलं नातं विसरू नको. जिवंत आहे तोपर्यंत तरी समजून घे ना यार. मेल्यानंतर ना माझा कॉल येणार ना मेसेज, आणि मी पण नाही येणार. येईल ती तर फक्त माझी आठवण. तुझी सवय एवढी लागली आहे की आता दिवस तुझ्याशिवाय सुरूही होत नाही. नजरेसमोर तू नसलीस तरी तुझा विचार मनातून क्षणभर जात नाही. कधी शब्दात तू तर कधी मौनात तू, माझ्या अस्तित्वाच्या प्रत्येक कोनात तू. सांग ना, हे नातं कसं रंगात आलं? माझं मन मात्र आता पूर्ण तुझंच झालं. तू नसलीस की वेळ जणू थबकून राहतो, प्रत्येक आरसा फक्त तुझाच चेहरा पाहून राहतो. तुझी सवय आता माझा श्वास बनली आहे, माझी ही दुनिया तुझ्यामुळंच फुलली आहे. जन्मोजन्मीच्या प्रवासात तूच माझी सावली व्हावी, सवय तुझी ही अशीच काळजात जपलेली राहावी. नात्याला नाव नसलं तरी तुझा आधार सुटू नये, तुझी लागलेली सवय कधीच विसरू नये. कधीतरी त्या व्यक्तीला पण समजून घ्यायचं असतं, जी व्यक्ती कोणतीही अपेक्षा न ठेवता फक्त तुमच्यावर वेड्यासारखं प्रेम करते. नात्यांच्या कोऱ्या पानांवर कितीही नवीन कथा उमटू दे, पण एक लक्षात ठेव, वळणं बदलली तरी चालतील, पण तुझ्या कथेतली प्रेयसी मात्र बदलू नको. तू नशिबात नाही याचं दुःख मला नाही, पण तुझ्या काळजात मला कायम राहू दे. हिरव्या शालूत कसं झळकतं माझं नशीब हे आज मलाही पाहू दे. आपल्या प्रेमाचा क्षण आता प्रेमातच राहू दे. असेल काळीज माझ्याकडे, पण त्याला श्वास मात्र तुझा येऊ दे. जेव्हा तू विचारतेस ना काय आवडतं तुला, तेव्हा माझी नजर फक्त तुझ्यावर येऊन थांबते. तुझ्या माझ्या नात्याला मी नाव काय द्यावं? कारण नात्यांना नावं दिली की ती गुंततात, अडकतात, तुटतात आणि क्षणात संपतात. तुझं माझं नातं जरा वेगळंच आहे, ते गुंतलेलं नाही नात्यांच्या जाळ्यात, ते तर खूप सुंदर, छान आणि स्वतंत्र आहे. जे गुंफलेलं आहे स्नेहाच्या धाग्यात. तुझ्यासाठी मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर नसेल तुझ्याकडं, पण तू माझ्यासाठी कोण आहे याचं उत्तर आहे माझ्याकडं, आणि तेच तेवढं पुरेसं आहे माझ्यासाठी.